तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की सायली जे घरी गेली होती, मात्र त्या घरी तिचा खूप अपमान केला गेला होता आणि याच गोष्टीसाठी ती घरी आलेली असते. आणि मग कुसुमताई देखील काय म्हणतात सायलीला की सायली तुला कळत नाही का, तू विनाकारण त्या ठिकाणी का बरं गेली होतीस? त्यावेळेस सायली म्हणते की अगं ते शेवटी माझं घर आहे आणि मी शेवटी त्या घरी जाणार आहे. या सगळ्या गोष्टी सायली सांगत असते कुसुमताईला. त्यावरती कुसुमताई म्हणते की अगं पण जे झालं ते खूप वाईट झालं, हे तुला वाटत नाही का? त्यावरती सायली म्हणते जे झालं ते झालं होऊ दे, मात्र त्या गोष्टीबद्दल मला काही वाटत नाही. त्यानंतर सायली म्हणते की मी एकदा फोन करते अर्जुन सरांना. त्यावरती सायली कुसुमताईंचा फोन घेते आणि अर्जुन सरांना फोन करते. मात्र अर्जुन हा खूप दुःखी असतो आणि त्याला फोन वाजलेला देखील त्याला जाणवत नाही आणि एका ठिकाणी फोन वाजत राहतो आणि अर्जुन त्याच्या आठवणींमध्ये गुंतलेला असतो. ज्यावेळेस ते पतंग उडवत असतात, ज्यावेळेस ती ओढणी त्याच्याकडे येत असते, त्या अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आनंदाच्या असतात त्या सायली आणि अर्जुनच्या या दोघा जणांच्या छोट्या छोट्या गोष्टी अर्जुनलाही आठवत असतात आणि तो त्यामध्ये पूर्णपणे गुंतून गेलेला असतो. त्यानंतर इकडे तन्वी ही चैतन्याचा गेम खलास करण्याच्या प्रयत्नात असते, कारण की चैतन्यामुळं तिला असं वाटत असतं की आता कुठंतरी इथून त्यांच्या लग्नाला ब्रेक लागतो की काय, अशा पद्धतीचं तिला वाटत असतं. त्यामुळं घरातले सर्व मंडळी, पूर्णाजी वगैरे सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस त्या ठिकाणी तन्वी एकदम नाराज होऊन जात असते. त्यावेळेस पूर्णाजी तन्वीला विचारते की तन्वी तू नाराज का आहेस एवढी? आणि त्यावरती आजी विचारतात की तुझं आणि अर्जुनचं काही बोलणं वगैरे झालं आहे का नाही? त्यावरती तन्वी सांगते की अहो तो चैतन्य सोबत सोबतच राहतो त्याच्या सावलीसारखं, त्यामुळं आम्हाला प्रायव्हसी भेटत नाही आणि आम्हाला बोलताही येत नाही. अशा पद्धतीनं तन्वी थोडंसं चैतन्याच्या बाबतीमध्ये भडकवते सगळ्यांना. त्यानंतर मग सगळ्यांना एक असं वाटू लागतं की अरे यार ही जी बोलत आहे ही खरं बोलत आहे. त्यावरती मग सगळेजण विचार करतात की यावरती उपाय काय आहे. त्यावरती तन्वी म्हणते की माझ्याकडे एक उपाय आहे, जर तुमची परमिशन असेल तर ते आपण पूर्ण करू. त्यावरती पूर्णाजी म्हणते की काय तुझ्याकडे ऑप्शन आहे. त्यावरती तन्वी म्हणते की आपण चैतन्याचं या घरी येणं जाणं बंद करू लग्न होईपर्यंत. मात्र घरच्यांना एकदम आश्चर्य वाटतं, त्यांना वाटतं की आता हे चैतन्य तर आपला घरचा व्यक्ती आहे, त्याला आपण तर बोलूच शकत नाही आणि त्याला एकदम असं बोललं म्हणजे त्याला खूपच वाईट वाटेल, अशा पद्धतीनं घरच्यांना वाटत असतं. मात्र तन्वी म्हणते की हे पहा की जर तो सायलीच्या पण कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि तो येणं जाणं देखील करतो, त्यामुळं मला असं वाटतं की तो नक्कीच सायली आणि अर्जुनला एकत्र आणण्यासाठी तो मदत करत आहे. त्यावरती घरचे म्हणतात की ठीक आहे, तुला जसं वाटत असेल तसं कर. मात्र इकडं सायली अर्जुनला फोन करत असते आणि तेवढ्यातच चैतन्य हा सायलीकडे येतो. त्यावरती सायलीला वाटतं की अर्जुन सर देखील आलेले आहेत. त्यावरती सायली पाठीमागं वळून बघते, मात्र तिला कुणीही दिसत नाही. त्यावरती सायली चैतन्याला विचारते की अर्जुन सर कुठे आहेत. त्यावरती चैतन्य म्हणतो की अर्जुन सर आलेले नाहीत आणि ते खूप एकदम डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत.
आणि सायली वहिनी, ही ओढणी अर्जुननी तुला द्यायला सांगितलेली आहे. त्यावरती सायली एकदम त्या वडणीवरती हात ठेवते आणि चैतन्याला सांगते, हे बघा चैतन्य भाऊजी, या तुम्ही अर्जुन सरांना एक माझा निरोप द्या की ही जी ओढणी आहे या ओढणीच्या कलरसारखीच तुम्ही कुर्ती घ्या, जेणेकरून लग्नामध्ये आपल्याला काम येईल. त्यावरती चैतन्याला एकदम आनंद होतो आणि तो म्हणतो की नक्की तुझ्या डोक्यात काय शिस्त आहे. त्यावरती कुसुम म्हणते की तिच्या डोक्यामध्ये जे शिस्त आहे ते तुम्हाला नंतर कळेलच, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बिनधास्तपणे जा. शेवटी त्या ठिकाणावरून चैतन्य आनंदाने अर्जुनला सांगण्यासाठी निघून जातो. मात्र अर्जुनच्या घरी गेल्या क्षणालाच एकदम अर्जुनकडे जात असताना तन्वी चैतन्याला वरी जाण्यापासून थांबवते. त्यावरती.